तिघं बसतील, तिघं.
आम्ही त्यांच्यावर कमान दिले. त्यांनी जर आमच्यामध्ये परिवर्तन, आमच्या समाजामध्ये शैक्षणिक, आरोग्याच्या बाबतीत कोणतंच कार्य जर केलं नसेल तर आम्हाला हे परिवर्तन पाहिजे की आम्हाला उद्याच्या भविष्यासाठी चांगलं काहीतरी पेरावं लागेल आणि त्यासाठी आम्हाला चांगल्या व्यक्तीची निवड करावी लागेल आणि यासाठी हा परिवर्तन मेळावा आज आपल्या वाड्यामध्ये संपन्न होतोय आणि त्याचेच आपण सर्वजण साक्षीदार आहात. विविध मान्यवर पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि विक्रमगड नगरपंचायतचे सन्मान्य नगराध्यक्ष पिंकादादा हे देखील आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर गिरीशजी चौधरी साहेब हे देखील उपस्थित आहेत. सर्व मान्यवर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा परिवर्तन मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. मी मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण स्टेजवर स्थानापन्न व्हावं. पिंकादादांना पण विनंती असेल आपण स्टेज पाटील, भरतजी पाटील, निखिल पाटील, निलेश भोईर, भरत पाटील, अझर शेख या सर्वांच्या वतीनं, वाडा शहराच्या वतीनं आजच्या परिवर्तन मेळाव्यामध्ये सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होते. मी शशिकांत दादांना पण विनंती करतो, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. सर्व अतिथी मान्यवर या सगळ्यांचं आपल्या वाडा तालुका परिवर्तन मेळाव्यामध्ये स्वागत केले जात आहे. आपण जोरदार टाळ्यांनी आपण जोरदार टाळ्यांनी देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
जसा घोषणा देतात तर माझ्या मागे तुम्ही घोषणा द्यायची आहे काय? मी ते म्हणेन निलेश, एक निलेश सांबरेजी, तुम्ही बोलायचं लाख निलेश सांबरेजी. कारण सांगतो, कारण विचार जर असेल माणूस जातीचा पुढे नेण्यापेक्षा समाजाच्या मतीचा माणूस जर आपण पुढे नेला तर समाजाचं हित. आणि हा ही विचारधारा घेऊन म्हणजे जिजाऊकडून त्यांनी विचारधारा घेतली, जी जिजाऊने संभाजी शिवाजी महाराजांना घडवलं, संभाजी महाराजांना घडवलं आणि तीच विचारधारा नेमकी त्यांच्या हृदयामध्ये दडलेली होती आणि कार्यरूपाने आज प्रगट झालेले आहे. तुमचं आमचं, तुम्ही जर आपल्या आत्महत्या करून घेणार नसाल, आपण म्हणतो की आपण निवडून दिलेला माणूस पुढे आपल्याला नाही, पण तो त्या मतीचा नसतो, त्या गतीचा नसतो, विचाराचा नसतो. कारण सांबरे साहेब एक शक्ती पण आहे आणि तुमची कामं करण्यासाठी एक युक्ती पण आहे. म्हणून आपण कायमस्वरूपी, याच वेळेला नाही तर कायमस्वरूपी तुम्ही त्यांच्या पाठीशी राहा. बघा आपला भविष्य काळ कसा उजाळणार आहे, कारण हे सर्व चाललेले हे आपल्या भविष्यासाठी आहे. आणि आपल्याला जर आपलं भविष्य बदलायचं असेल तर त्या व्यक्तीच्या मागे राहायचंय. म्हणून तुम्हाला सांगितलं, निलेश सांबरेजी ही एक व्यक्तीमध्ये असलेला विचार आहे आणि महामानवाने जे विचार आणले म्हणून आपण आज इथपर्यंत आहोत. सावित्रीने जर दगडगोटे खाल्ले नसते तर आज माझ्या भगिनी इथे दिसल्याच नसत्या, त्या कुठेतरी भाकरी भाजीत असतात. म्हणजे आज हा विचार, छोटासा विचार पुढे गेलेला आहे आणि त्यांनी या सेवेच्या रूपाने आतापर्यंत कोणताही पद नसताना तळागाळात जाऊन अख्ख्या ठाणे जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तर त्यांना ही जी ऊर्जा प्राप्त झाली, अभ्यास केला, त्याच्यातून पुढे जाणार आहेत. पण ज्या या गोष्टीसाठी नुसतं योगदान देऊन चालत नाही, तर आपल्याला राज्य याची शक्ती पण पाहिजे. म्हणजे काय काय आपण म्हणतो का सत्तेशिवाय शहाणपण नाही, आणि सत्तेमध्ये आपल्याला जायचं असेल तर आपली माणसं पाहिजेत, आपल्या विचाराची माणसं पाहिजेत. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा त्याचा उल्लेख करून सांगतो का मी जातीचं म्हणत नाही, मतीची माणसं आहे. आणि मतीची माणसं पुढे गेली तर आपलं भविष्य शंभर टक्के उज्ज्वल होणार आहे. म्हणून शेवटची एक घोषणा फक्त तुम्ही द्या आणि माझं मी थांबवतो. एक निलेश सांबरेजी, एक निलेश सांबरेजी, एक निलेश सांबरेजी. इथे जरी आलेली माणसं गर्दी नसेल पण प्रत्येक माणूस दर्दी आहे आणि प्रत्येकाच्या घरात किमान पाच माणसं आहेत आणि ती पाच माणसांना शक्ती द्याल तेव्हा दुसऱ्या पाच माणसांना शक्ती देतील ना. अशा रीतीने आपण त्यांच्या पाठीमागे राहून ते कोणत्याही क्षेत्रात असो त्यांच्या विजयाचा भागीदार व्हायचंय. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जीवनामध्ये निश्चितच प्रेरणादायी बदल घडवून आणत असतं आणि म्हणून जीवनात जर चांगली माणसं भेटली, यशस्वी माणसं भेटली तर त्यांचं मार्गदर्शन मात्र आपण जरूर ऐकायचं असतं. मी या ठिकाणी घागस सरांनाही विनंती करतो, आपण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांशी संवाद साधावा.
उपस्थित व्यास व्यासपीठावरील सर्व आदरणीय व्यक्ती व आपण सर्व बसलेले सर्व माझे बांधव, बंधू आणि भगिनींनो, मी आज इथे तुमच्यासमोर उभा राहिलो म्हणजे माझी खरोखर तब्येतच नव्हती बरोबर, पण पक्का निश्चय केला का मला मिटिंगला आज जायचंच आहे. अक्षरशः पट्टा बांधून आलोय, उभं राहायची सुद्धा ताकद नाही. पण आजचा हा प्रोग्राम मला डोळ्याने बघायचाच होता. अनेक आम्ही मिटिंग घेतलेल्या आहेत. पूर्व भागामध्ये आम्ही बऱ्याचशा मिटिंग झाल्या, त्या मिटिंगमध्ये आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला. आज ही परिवर्तन मेळावा आहे, म्हणजे आता काहीतरी परिवर्तन होणार, शंभर टक्के परिवर्तन होणार. ह्या मेळाव्यामध्ये जे उपस्थित आलेले आहेत, एक एक जो मावळा आहे मेळाव्यामध्ये आलेला तो दहा दहा वीस वीस लोक जरी आणली, गावागावातून जरी सुरुवात करू, घरातून सुरुवात करू, गावातून सुरुवात करू, तालुक्यातून सुरुवात करू आणि जिल्ह्याचे सगळे लोक निलेशजी सांबरेंच्या बरोबर असू. म्हणून निलेशजी सांबरेंना पुढे आणायचं असेल तर आपल्या सर्वांची साथ पाहिजे. आपल्या सर्वांची साथ जिथपर्यंत मिळत नाही, फक्त आता आपण नुसतं बरोबर असतोय, सगळ्यांनी शेवटपर्यंत निलेशजी सांबरेंना खासदार झालेलं पाहायचं आहे. मित्र, हे आता आपल्या हातात आहे. त्यांनी त्यांचं कर्तव्य केले, चांगल्या चांगल्या I S officer झाले. अरे I S officer व्हायला थोडा पैसा लागतो का? लाखो रुपये द्यावे लागतात. पण ह्या देव माणसाने तेही पैसे भरले आणि त्या माणसांची जी जिद्द होती ती पुढं केली. ती जी मुलं खरोखर शिकली ती त्यांच्या आशीर्वादानं शिकलेली आहे आणि आज त्या I S officer आहेत, चांगल्या पदवीधर ठिकाणी काम करतात. मित्र, अंध अपंग जी मुलं आहेत, खरोखर एखाद्या घरामध्ये जर अंध अपंग माणूस असला तर आपण तिथे अवहेलना करतोय. आपला स्वतःचा जरी असला तरी आपण त्याला अरे तू ती कोपऱ्यात बस, इकडे बस असंच करतोय. पण या माणसाने, या देव माणसाने एकशे वीस अशी कुटुंब, अशी व्यक्ती आहे ती अंध अपंग ही दत्तक घेतलेली आहे. साधी गोष्ट आहे काय? दत्तक घेणं म्हणजे काय साधी गोष्ट आहे का? त्यांचं पालन पोषण करणं सगळं एक टू झेड आलं त्याच्यामध्ये, कपड्यापासून लत्त्यापासून सगळं. आई बाप दत्तक म्हणजे ते स्वतःच आई बाप झाले. अजून काय करायला पाहिजे? हजारो लोक, हजारो पेशंट आपल्या ह्या सरकारी रुग्णालयामध्ये आणि त्या रुग्ण रुग्णालयामध्ये किती फरक आहे. जर प्रत्येक माणूस इथे गेलेला आहे, इकडे न जाता त्या रुग्णामध्ये जाऊन फायदा घेतात, हजारो लोक चांगले होतात. चष्मे, डोळ्याची ऑपरेशन किती लोकांची, प्रत्येक तालुक्याला ऑपरेशनचं ऑपरेशन होतात. महिन्याला मला वाटते दोन ते तीन कॅम्प असतात. शंभर, दोनशे, पाचशे लोकांचे चष्मे देणं साधी गोष्ट आहे का?
रोज निशी अपघात होत आहेत म्हणून उपोषणाला बसले, तेही त्यांना रुचलं नाही आणि ते जग जाहीर झालं. पण होतं ते चांगल्यासाठी होतं. आज गल्ली दिल्लीपर्यंत पोहोचली ना, कोणी पोहोचवली? ज्यांना रुचत नव्हतं त्यांनी, म्हणजे तिथेही चांगलं घडलं. का? कारण की जो व्यक्ती समाजासाठी आपलं तन मन धन अर्पून कार्य करतोय त्याचा हात खुद्द ईश्वराने धरलेला आहे. आणि निलेश अप्पा, तुम्ही खरंच एक नेता म्हणून आम्ही तुम्हाला आधीच स्वीकारलेला आहे. असा पुढारी आपल्यात झाला पाहिजे आणि तो आपण ठरवणार. पण एवढं दुःख होतंय की जेव्हा निवडणुका येतात, असतात सगळे सोबत, पण थोड्याशा आमिषापोटी आपण दुसऱ्या रांगेत जातो तेव्हा अक्षरशः दुःख होतंय की आपलं वोट एवढ्या हलक्याशा आमिषाला भुलून ना बाहेर जातंय. आपलं स्वातंत्र्य आहे, आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य आहे, त्याचा योग्य उपयोग केला पाहिजे आणि योग्य माणसाला निवडून निवडून आणाल तर आपल्या हक्कांची अंमलबजावणी होणार आहे, तर आपल्याला न्याय मिळणार आहे. मग इथे आपण चुकता कामा नये. जर एखादी व्यक्ती आपल्यासाठी एवढं झटते तर आपलं पण कर्तव्य आहे ना, आपण ऋणी आहेत त्यांचे, की त्यांच्या सोबत आपण गेलं पाहिजे. शब्दांना पूर्णविराम घालताना एवढंच म्हणेन की ज्याने सर्वस्व अर्पण करून जो समाजासाठी लढतो आहे त्याला काहीच उणे होत नाही, कारण त्याच्यासोबत भगवंत असतो आणि आहे हे आता सुद्धा दिसते. निलेश अप्पा, आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. धन्यवाद.